नमस्कार मंडळी, येत्या काही दिवसातच स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. स्टार प्रवाह वाहिनीवरील जवळपास 14 महिने अधिराज्य गाजवणारी मालिका बंद होण्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. या मालिकेत अनेक लोकप्रिय कलाकारांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. या मालिकेचं नाव आहे थोडं तुझं आणि थोडं माझं. ही मालिका गेल्या वर्षी 17 जून 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वेचं टेलिव्हिजनवर कमबॅक असल्याने या मालिकेची विशेष चर्चा झाली. नुकताच समोर आलेल्या माहितीनुसार थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. येत्या 25 ऑगस्टला या मालिकेचं शूटिंगचा शेवटचा दिवस असेल असं बोललं जात आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला गेल्या महिन्यात TRPसुद्धा चांगला मिळाला होता. या सिरियलने 5मध्ये आपली जागा निर्माण केली होती. याशिवाय अभिनेत्री शिवानी सुर्वे आणि अभिनेता समीर परांजपे यांची फ्रेश जोडी प्रेक्षकांना खूपच आवडली होती. ही मालिका बंद होणार आहे. तर मंडळी, थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका तुम्ही पाहता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.